बोरगाव ते देशमुखनगर रस्त्याचे काम अर्धवट, मातीमिश्रित साईडपट्ट्यांमुळे रुंदीकरण धोक्यात, कोट्यवधी रुपये मातीत जाण्याची शक्यता. बोरगाव ते देशमुखनगर या मुख्य रस्त्याचे रुंदीकरण व डांबरीकरणाचे काम गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून सुरू असले तरी ते अद्याप अपूर्ण अवस्थेत आहे. या दरम्यान ठेकेदाराने रस्त्याच्या दोन्ही बाजूंना साईडपट्ट्या मुरुमाऐवजी माती मिश्रित मुरुमाने भरल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. खोजेवाडी ते ते देशमुखनगर दरम्यान रस्त्यावरील साईडपट्ट्यामध्ये मातीचे प्रमाण जास्त असलेले मिश्रण वापरले जात असल्याने पावसात या साईडपट्ट्या वाहून जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. परिणामी रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात खच आणि तडे जाण्याचा धोका आहे. गंभीर अनियमितता. या रस्त्याच्या कामात गुणवत्तेचा अभाव, तांत्रिक देखरेखीचा अभाव आणि अविचारी सामग्रीचा वापर हे मुद्दे उघड होत आहेत. कालांतराने या साईडपट्ट्यांची दुरुस्ती करण्यासाठी पुन्हा नवीन टेंडर काढावे लागतील, म्हणजेच शासनाच्या तिजोरीतून पुन्हा खर्च होणार. ठेकेदार आणि बांधकाम विभागाने या कामाकडे डोळेझाक केले आहे. साईडपट्ट्यांवर माती टाकून काम पूर्ण झाल्याचे दाखवले जात आहे. काही महिन्यांतच हा रस्ता पुन्हा उखडला जा उखडणार. संबंधित पी डब्ल्यू डी विभागाने विभागाचे अधिकारी किंवा गुणवत्ता नियंत्रक शाखा यांच्याकडून कोणतीही वेळोवेळी तपासणी करण्यात आलेली नाही. काम सुरू असताना साईटवरील देखरेख अपुरी असल्याचे स्थानिकांनी निदर्शनास आणले. कामाची गुणवत्ता तातडीने तपासावी, ठेकेदारावर कारवाई करावी, माती मिश्रित साईडपट्ट्या पुन्हा योग्य मुरुमाने भराव्यात, रस्ता टिकाऊ व्हावा यासाठी योग्य मुरूम वापरला गेला पाहिजे, अन्यथा संपूर्ण निधी वाया जाईल असे नागरिकांचे म्हणणे आहे.